मग अशी बघा राधा झोपली होती, जवळजवळ अर्धा तास झालं झोपली होती. आता उठवली कारण पूजाचा पण फोन आला होता, कधी येणार आहे. कृष्णा पण झोपेला आला, त्याला पण बळच थांबवलं. तिला उठवली, म्हणलं चल आता आजीकडे जायचं, यायचं का? आधी हा म्हणली, परत नको म्हणली. तिला म्हणलं तू एकटे थांब, आम्ही जाऊन येतो. मग लगेच उठले बघा, एक केळ खाल्लं आणि मला म्हणलेलं थंडी वाजते मम्मी, मग स्वेटर घातला.
कॅमेऱ्याची बॅटरी राहिली ते सोबत कॅमेरा बॅटरी राहिली त्यांची.
हा चार्जिंगला लावली होती, झाली का चार्जिंग?
चला
तर आता आम्ही निघालोय घरी.
दीदी काय खाते?
तर 2 दिवस झाला राधू पण म्हणते आजीकडे जायचंय, आजीकडे जायचंय, आजी कधी यायची, कारण आत्या जयंतीला होत्या. म्हणलं चला आता आपण सगळे आजीकडे जाऊ. लगेच उठले झोपेत ना. लावा दार. तर आता म्हणलं आल्यावरती माघारी आल्यावरती भाजी करावं, चपात्या तर आहे सकाळची. चला रे ओम चल, काय खाताय किडू एवढं एवढं गेला उडत.
हा किलो चला बाहेर चला किलो.
दुर्गा पण उठली झोपेत ना मागाशी राधूच्या आधी सगळ्याच्या पुढं निघाली.
बघ माझ्या माझ्या मामाला किती मजा आल्या आल्याच म्हणतोय.
राधा अयो वामा आल्या आल्याच पाठ तुडायला लागलाय.
होय, आल्या आल्याच म्हणतो आजी तुझं लय दुखतंय ना तुझं लय.
झोपेत उठून आणलंय राधाला दुर्गाला.
हो.
का ग राधू अशी झोपली लगेच? तिची झोप जाय नाही. म्हणलं तोंड धु, तोंड नाही धुतलं. हिने कसं केलंय?
बाबा.
झोपल्या होत्या आत्या दोघी पण ह्या. हा काका कुठं गेला? आल्याला काका मोठ्याने ओरडला, पिवडे पिवडे.
आता एवढं सासूला बरं नाही एका सुन सुद्धा फोन यायला आता तुम्हाला बरं आहे का?
होय दुर्गा कसा आणला?
गणपती आला.
नाचत आणला का वाजवीत ढोल ताशा वाजवीत आणला?
मांडीवर बसलाय गणपती.
डान्स कर कृष्णा,
चालला.
डान्स कर.
आणि गणपती आला.
अरे नीट तोडा की पाय, पायाने नीट तोडव की पाठ, कसा तोडवतोय?
गणपती.
तर रात्री बघा आता तर आम्ही गेलो होतो घरी आणि दारात हाय तरच राधू आजी आजी करत वरडायला लागली. तर आत्या झोपल्या होत्या, गेल्या गेल्याच आत्यांची पाठ पण तुडवली राधूनी ओमनी, खेळली पण कृष्णा ओम हे. आत्यांना जरा आणखीन थोडंसं बरं वाटत नाही, त्याच्यामुळं झोपल्या होत्या. म्हणलं थोडं थोडं दुखतंय आणखीन, अशी कणकणी आल्यासारखं. नाहीतर आता झाल्या थोड्याशा बऱ्या. तर मी आत्यांना म्हणलं होतं महागारी आत्याने, म्हणजे तिथनं त्या घरनं महागारी आत्याने म्हणलं होतं चला आत्या तिथं इकडल्या घरी चला म्हणून. आणि आत्यांना आणायचं पण होतं आणि गेम पण घ्यायचा होता. ह्यांनी म्हणलं दोन्ही कामं एकदाच करू. तसा पाऊस पण येत होता रात्री थोडा थोडा, पण आत्या काय आल्या नाहीत बघा. कशामुळे आल्या नाहीत बघा. आता मी पण चला म्हणलं, ह्यांनी पण चला म्हणलं होतं, पण झालं असं आत्या आधीच झोपल्या होत्या आणि आत्याला कंटाळा पण आला होता. आत्या म्हणल्या उशीर झाला आहे, त्याच्यामुळं आता काय येत नाही, इथंच झोपते म्हणजे तिथल्या घरी. तर मग ह्यांनी पण म्हणलं चालतंय मग. आणि गाडीवरती जागा पण पुरत नव्हती बघा, तशी ॲडजस्ट केला, एवढी तेवढी पुरत होती. कृष्णा पण मागं लागला होता, लेकरांना एवढा लेकरांना दोघीला एवढी जागा पण पुरत नव्हती. आत्या म्हणल्या बघू सकाळच्या पारी, तरी पण मी आत्यांना म्हणलं होतं आता नाही येत तर मग सकाळी या, ह्यांनी येत्या बघा न्यायला. तर आत्या हा म्हणल्या बघू आता कधी येतात. सकाळपासून पण मी व्हिडिओ घेतला नाही आणि रात्री पण इथं आल्यानंतर घेतला नाही, तिथनं येताना पण नाही घेतला. लाईट पण गेली होती, म्हणलं आता काय व्हिडिओ काय नीट येणार नाही, त्याच्यामुळं नाही घेतला. सकाळी पण बघा राधू शाळेत गेली, म्हणजे सहल गेली बघा तिची, इथंच बारामतीच्या बाहेर बघा माळेगाव आहे, तिथं सहल ट्रिप गेली त्यांची. तर काय काय जण गेले नाहीत, त्यांनी घरीच आहेत ती लेकरं, आणि जे सहलीला गेल्या ट्रिपमध्ये तर तेवढे जण फिरायला गेलात असं मॅडमने सांगितलं बघा. तर राधू गेली सकाळी फिरायला, शाळेतल्या मुली आहेत, मुलं मुली बघा काय, तिला पण डबाही करून दिला. व्हिडिओ घ्यावा म्हणलं थोडासा, पण नाही घेता आला, गडबड होती. दुर्गा पण मध्ये मध्ये करते, उरकायचं असतं सकाळच्या पारी. म्हणलं आता आल्यानंतर घ्यावा थोडासा व्हिडिओ तिचा. तर ती स्पेशल व्हिडिओ घेईन, तुम्हाला सांगन ती तिथं काय केलं काय नाही, किती वेळ घालवला खेळण्यात ह्यात, कसं वाटलं कसं नाही ते. तर म्हणलं आता थोडासा व्हिडिओ घ्यावा. रात्री पण व्हिडिओ काय पूर्ण झाला नाही आणि सकाळी पण नाही झालं. आता पण सगळं कामे झाले, भाजी करायची राहिली बघा. आता भांडी घासलं तर दुर्गा आता एवढ्यात झोपली. लय वेळ दुर्गाने मला काय सोडलंच नाही, त्याच्यामुळं खूपच वेळ झाला. 10:45, सॉरी 11:45 वाजत आल्या बघा. व्हिडिओ काय आणखीन पडला नाही. वैताग आणखीन डोक्याला, रोज करावं तरी काय, कुठनं कंटेंट घ्यावा तर कुठं काय, रोज रोज घरात करावं काय, एक डोक्याला ताप. नाही करावं तर ह्यांनी खवळतात, म्हणतात मोबाईल दिलाय कशासाठी. एक दिवस नसलं तरी लगेच रुसून बसतात, व्हिडिओ का टाकला नाही. तर टाकलं नाही हे खरं, पण बोलायचं चुकायचं आहे का, दाखवायचं काय, बोलायचं काय. 8-9 मिनटं, 4 मिनटं पण नाहीत पाहिजे ह्यांना. तर हे झाला विषय व्हिडिओचा. तर आता दुर्गा झोपली, ह्यांनी गेल्यात खालच्या घरी व्हिडिओ एडिटिंग करायला. काल शूटिंग लावलं होतं भाऊजींनी, बाहेर काय लावलं नव्हतं बघा, इथं घरीच घेतलं होतं, घरातलं शेण बाहेरचं शेण घेतलं होतं. तर तीच एडिटिंग करायला गेला तर ह्यांनी लय वेळ झाला गेला, जवळजवळ 1-1.5 तास झालं. ओम पण त्यांच्या संगच गेला आहे. आज शनिवार आहे, त्याच्यामुळं शाळा लवकर सुटते. तसं पण शाळेत आज खावाटप होतं ओमच्या शाळेमध्ये, त्याच्यामुळे त्याला काय लावलं नव्हतं. थोड्या वेळा शाळा होती, त्या मॅडमची मीटिंग होती त्याच्यामुळं. तर ओम ह्यांनी गेलं तर तिकडं, म्हणलं आत्यांना पण आणा येताना, नाहीतर 12 वाजता म्हणलं तुम्हाला राधूच्या शाळेत जावं लागेल, कारण आज काय बस नाही, तिला आणायला ह्यांना जावं लागेल. म्हणलं तसं यायचंच आहे, मग येताना घेऊन या, नाहीतर मी परत तुमच्या संग येते तिकडं. तोपर्यंत माझे दळणं पण होत्यात. म्हणलं गव्हाचं दळण आणि ज्वारीचं दळण करायचं आहे. पीठ संपलं आहे, थोडं होतं ते रात्री पूजाला घेऊन गेले होते आणि गव्हाचं पीठ तिथनं आणलं होतं. तर सकाळी त्याच्या चपात्या केल्या. तर असं झालं आहे बघा सगळा घोटाळा. काल काय दळण करणं झालं नाही. तर मी पण रात्री व्हिडिओ बघितला असेल, काल थोडा थोडा मी घेतला होता दिवसभराचा. इथं शूटिंग चालू होतं ही, ते मी रात्रीच टाकला होता बघा. तिची एडिटिंग करायला ह्यांनी खालच्या घरी गेला दादा. बघू आता कधी येतात. राधूची ट्रिप आता येईल 12 वाजता. तसं मॅडमने सांगितलं होतं कंप्लीट 12 वाजता सगळ्या पालकांनी तिथं यावं आणि लेकरांना घेऊन जावं. तर बघा इथं दुर्गा झोपली. लय वेळ हिने मला काय सोडलं नाही, जवळजवळ अर्धा एक तासभर तिच्यातच गेला माझा. म्हणून बाकीचे कामं खोंबळले. आता फरशी पुसायची दोन तीन घरातली आणि दळणं करायच्यात. तोपर्यंत दुर्गा उठते बघा आता. आणि पाऊस पण सारखा येतोय जातोय, तोवर कपडे तर सारखे आत बाहेर करावं. राग राग इथली कपडे काढली, गॅलरीत टाकली. आभाळ पण आहे बघा सकाळपासून. परत इथनं काढली, बाहेर टाकली ओलणीवर. निम्मी गॅलरीमध्येच टाकल्यात कपडे. बघू आता आत्या काय म्हणतात काय नाही. चला म्हणलं होतं रात्रीच, पण नाहीत आल्या, कंटाळा आला होता आत्यांना. तर राधूले आजी आजी करत होते, कधी यायची आजी जयंतीनं, कधी यायची, आजी असल्याशिवाय मजा येत नाही म्हणले गेम घ्यायला, असे पण म्हणत होते बघा. चला आता मी घेते दळण नाही करून. म्हणलं आता व्हिडिओ अपलोड करा, नाही टाका व्हिडिओ तर ह्यांनी खवळत्यात का टाकला नाही. कधी पण टाक, संध्याकाळी का आहे ना टाक, काय पण कर टाक, काय बोलावं रोज काय टाकावं तुम्ही तरी सांगा. काहीतरी कंटेंट देत जावा, तेवढंच तुमचं कमेंट वाचून काहीतरी कशा तरी करीत जाईल. असं कर तसं कर म्हणलं तर त्याच्यावर काहीतरी उपाय तरी निघाल. लेकरं बघत हे करत तेवढं थोडं थोडं दिवसभराचं. चला तुम्ही सांगितलं तर त्याच्यावर पण व्हिडिओ बनवत जाईन, तुमचं पण ऐकत जाईन एवढं तेवढं. कशा बनायचं कशा नाही फक्त मला सांगा. तर मला तर काय सुधरत नाही, रोज रोज घरातच हे झालं ते झालं, त्यातनंच घेते थोडं थोडं. तर बघा आता राधा आला काय सांगते काय नाही, कधी येते, तिथं काय केलं काय नाही. वाटलं तर तिचा पण स्पेशल ब्लॉग घेईन सहलीला गेलेले बघा. बघू बघू आता ते आल्यावर दाखवेन आणि व्हिडिओ पण अपलोड करेन ती बोलली तर.